सासर आहे. पण बीबी गावातून एखादा जीव जेव्हा पंढरपुरामध्ये जातो आणि आपल्या मायबापांना भेटतो तेव्हा तो जीव, तो पुरुष जरी असला तरी तो माहेराला पोहोचतो. विठ्ठला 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 विठ्ठला. आणि म्हणून सुखाची वस्ती ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणाला माहेर म्हणतात. म्हणून तुकोबाराय दुसऱ्या चरणामध्ये म्हणतात, जावे पंढरीशी आवडे मानसी, कधी एकादशी आषाढी. अरे आषाढी एकादशी आल्यानंतर, कार्तिक एकादशी आल्यानंतर वारक्याला आनंद होतो. या आनंदाच्या पाठीमाग थोडासा पर्याय आहे, आपण भजनानंतर करणार आहोत. विठोबा रखुमाई श्रीमंत बुवा, चला. विठोबा रखुमाई बुक्का लावा. विठोबा रखुमाई. 5 मिनिटांमध्ये आपण कीर्तनाला पूर्णविराम देणार आहे. कोणत्या माहेराला जायचं, तुकोबारायांनी कोणतं मन भगवान परमात्म्यापर्यंत लावलं याचं चिंतन आपण थोडक्यामध्ये उपलब्ध वेळामध्ये केलेलं आहे. मी तुम्हाला 3 गोष्टी महत्वाच्या सांगणार आहे जे माझ्या परमार्थिक वाचनामध्ये आलेली आहेत. सर्वांनी लक्षात ठेवायचं. जर आपल्याला शरीराची शुद्धता करायची असेल तर स्नान करावं लागतं. शरीराची शुद्धता स्नानाने होते, धनाची शुद्धता दानाने होते आणि मनाची शुद्धता नामाने होते. पुन्हा एकदा ऐकायचं, शरीराच्या शुद्धतेसाठी स्नान गरजेचं आहे, धनाच्या ज्ञानदेव तुकाराम आरती ज्ञान राजा महा अवतार पांडुरंग नाव आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा मनु प्रगट बोले विश्व ब्रह्मांतके जनार्दन चरणी मस्तक ठेवले आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा मनु ए आरती रामा स्वामी सद्गुरु धामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आमा रागा रघुनाथ पाषाण धारिले तुकोबाचे अभंग रचिले आरती तुकाराम सद्गुरु हा म्हणा. ए तुझा दुलणे ब्रह्मा हा डबल डबल या.
पाय पाय हा घालून लोटांगण वंदिन चरण डोळ्यान पाय सोने आलिंगन आनंद भोजन माय झालं रखमाय टोपा रखमाय झालं रखमाय. हा अकल्पा विश्वावे तया कुळा माझ्या सकळा हरिचदासा कल्पनेची बाधा न कवने काळी संत मंडळी सुखी असो. शुद्धतेसाठी दान गरजेचं आहे आणि चित्ताच्या शुद्धतेसाठी भगवान परमात्म्याचं नाम गरजेचं आहे. म्हणून हे नामस्मरण तुमच्या आमच्यामध्ये काय करतं, एक आर्तता निर्माण करतं. हा बघा, आता आपण नामचिंतन घेतो ना, प्रत्येकाला असं वाटतं की मी कधी एकदा माऊलीच्या बरोबर पंढरपूरला पोहोचेल. आता पंढरपूरला पोहोचण्याचं मी सांगितलंय, तुका म्हणे मोक्ष देखील कळस. आपण आळंदीमध्ये गेल्यानंतर ज्ञानोबाराच्या मंदिराचं कळसाचं दर्शन घेतलं, तो सोनेरी कळस पाहिला, तो सोनेरी पिंपळ पाहिला की जे आमच्या मनामध्ये सुखाचा सागर निर्माण झाला की आमचं दुःख कुठली कुठं मोडून पडलं. ज्ञानोबाराय उगाच म्हणत नाहीत, जयाचे द्वारे सोन्याचा पिंपळ. अरे सोन्याचा पिंपळ म्हणजे अंगावर घालायचं सोनं नाही, सोन्याचा पिंपळ म्हणजे सुखाचा पिंपळ. विठाला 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 विठाला. आता काही लोक म्हणतील पंढरपूरला गेलो आणि आम्हाला दर्शन नाही झालं तर, काही लोक म्हणतील आम्ही पंढरपूरला गेलो आणि आम्हाला कळस नाही दिसला तर, गर्दीमध्ये कळस नाही दिसला तर आमची वारी वाया गेली का? परंतु तुकोबाराय याचाही परिहार देतात. तुम्ही पंढरपूरला जा, तुम्हाला पांडुरंग परमात्म्याचं दर्शन होऊ नका द्या, तरी सुद्धा तुमची वारी वाया नाही गेली. तुम्ही पंढरपूरला जा, तुम्हाला भगवान परमात्म्याच्या मंदिराचा कळस नाही दिसला तरी तुमची वारी वाया नाही गेली. तुम्ही पंढरपूरला जा, तुम्हाला पंढरपूरच्या पूर्व दरवाजाने जर पांडुरंग परमात्मा दिसला नाही तर प्रदक्षिणा करताना त्या मंदिराची पाठ दिसते, पाठ. आपण दर्शन मुखाकडनं घेतो, आपण दर्शन मुखाकडनं घेतो, पण पंढरपूरच्या पांडुरंग परमात्म्याचं वैशिष्ट्य असं आहे की पांडुरंग परमात्म्याचं दर्शन मुखाकडनं नाही घेतलं तर चालतं, त्या मंदिराच्या पाठीकडून जरी दर्शन घेतलं तरी चालतं. तुकोबाराय प्रतिभा पाहता पण पाहता पाता रावळा पाता रावळाची उठाला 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 उठाला
पाच देवळाची, पाच देवळाची पाठ.
पुण्याचे सात सात.
पाहता पण रावळाची पाट, पाहता रावळाची पाट तीर्थे घडली 360.
पाता देवळाची पाट, देवळाची फिरते
म्हणजे एक तीर्थ नाही तर 360 तीर्थ घडण्याचं पुण्य या पांडुरंग परमात्म्याच्या मंदिराच्या पाठीवर आहे, पाठी भिंतीवर आहे. म्हणून आम्ही त्या ठिकाणी गेल्यानंतर खऱ्या अर्थानं पवित्र होऊन जातो. आमच्या मनामध्ये जो आनंद निर्माण होतो, अशा ठिकाणी आनंद निर्माण होण्यासाठी मनामध्ये नुसती भावना निर्माण झाली. तुका म्हणे ऐसे अर्थ ज्याचे म्हणी. अरे ज्यांच्या मनामध्ये नुसतं आता आमच्या कल्पना माऊली म्हणाल्या की मला बीबीच्या संस्कार वर्ग होता मुलांचा, त्या संस्कार वर्गामध्ये टाळाचा आवाज आला आणि माऊली ज्ञानोबरायांचा भास झाला. या वारीमध्ये माऊली ज्ञानोबाराय तुमच्या आमच्या सोबत आहेत. आमचे गाडे नाना काल कुठल्या वाटेनं आला ऐकलं, गाडे महाराज वयाच्या 74व्या वर्षी वारकऱ्यांनी जी शॉर्टकट शोधलेला आहे त्या ठिकाणी चांगल्या तरण्या बाण मुलाला सुद्धा चढता येणार नाही, पण त्या ठिकाणी ते चढून आले. हातात पाण्याची बॉटल होती, एक तरुण मुलगा आला आणि म्हणला, बाबा मला पाणी द्या. गाडे महाराजांनी पाणी देऊन टाकलं. पाणी पिला आणि वर आल्यानंतर नानांच्या खिशामध्ये त्यांनी 20 रुपये ठेवलं. नाना म्हणले, आणि आलेला मुलगा कुठं निघून गेला कळलं नाही. अरे हे जाणती माणसं ओळखतात की जाणती माणसं ओळखतात की आपल्याला बरोबर कोण घेऊन आलं.
सुख हे संत समागमे.
हा, ज्या वाटेनं जाता येणार ना त्या वाटेनं, अवघड वाटेनं हे आमच्या गाडे नानाला खालच्या तळापासून वरच्या घाटापर्यंत घेऊन आले आणि तिथं गेल्यानंतर ते दिसेनासे झाले. आपण समजून जावं की वृद्ध माणसाला सुद्धा ज्ञानोबाराया काठी बनून आपल्या ठिकाणी घेऊन जातात. भागलीय मज वाहतील कडिये. अरे आपण दमलो भागलो तर कडेवर घेऊन जाण्याचं काम माऊली ज्ञानोबाराया करतात. म्हणून या सोहळ्यामध्ये आपल्या मुखामध्ये माऊलीचा नाम घोष पाहिजे, आपल्या मुखामध्ये जगद्गुरु तुकोबाराच्या नामाचा घोष पाहिजे, आपल्या मुखामध्ये भगवान परमात्म्याचा नाम घोष पाहिजे, कारण ते नाव आपल्याला आपल्या मोक्षापर्यंत घेऊन जाणार आहे. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
आपल्याकडे साऊंड सिस्टमची उपलब्धता नव्हती, पण तरी सुद्धा आपण काय नियम केलेत, म्हणजे वारीमध्ये आल्यानंतर लोकांना नामस्मरणाशिवाय वेळच मिळू नये. इतकं नामस्मरण व्हावं, इतकं नामस्मरण व्हावं, दुःख मनामध्ये यायला सुद्धा जागा नसावी. दुःख ते कैचे नये स्वप्नाशी, स्वप्नामध्ये सुद्धा दुःख. आता स्वप्न पडायला थोडा आराम लागतो, दिवसभर जर आपण आराम केला झोप लागत नाही, आणि जेव्हा झोप लागते तेव्हा स्वप्न पडतात. पण आमचे वारकरी चालून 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 असे दमून जातात, इथं आल्यानंतर दोन घास खावं, काय काय वारकरी दुसरा घास खाताना झोपून जातात. घरी आपण काय करतो, जेवल्यानंतर झोपतो, पण इथं मात्र जेवता जेवता झोपतो. हे जे सुख आहे हे फक्त वारीमध्ये. काही वारकरी चालता चालता सुद्धा डोळा असा लागतो त्यांचा, असे डोळ्यावर तंद्री आलेली असते, पाय तर चालत असतात, मन धावत असतं पांडुरंग परमात्म्याकडे, पण डोळे मात्र झाकलेले असतात. म्हणजे या ठिकाणी समाधीचं सुख प्राप्त होतं आणि अशी अर्थता ज्याच्या मनामध्ये निर्माण होते, तुकोबाराय वर्णन करतात, तुका म्हणे ऐसे अर्थ जाते मन, तुका म्हणे ऐसे अर्थ जाते मन, तुका म्हणे ऐसे अर्थ जाते मन, तुका म्हणे तुका म्हणे ऐसे अर्थ जाते मन, तुका म्हणे ऐसे अर्थ जाते मन, तुका म्हणे अर्थ जाते मन, म्हणे ऐसे अर्थ जाते मन. त्याची चक्रपाणी वाट पाय, त्याची चक्रपाणी वाट पाय, त्याची चक्रपाणी वाट पाय, त्याची चक्रपाणी वाट पाय, जावे पंढरीचे आवडे मना, जावे पंढरीचे आवडे मना, त्याची चक्रपाणी वाट पाय, त्याची चक्रपाणी वाट पाय, त्याची चक्रपाणी वाट त्याची चक्रपाणी वाट पाहे, जावे पंढरीचे आवडे मना, जावे पंढरीचे आवडे मना. कधी एकादशी आषाढी हे, कधी एका कधी एकादशी आषाढी हे, कधी एकादशी. आ आ कधी एकादशी आषाढी, कधी एकादशी आषाढी, जावे पंढरीचे आवडे माने, जावे पंढरीचे आवडे माना, आवडे माना, आवडे. तुकाराम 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 तुकाराम, ए तुकाराम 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 तुकाराम. तुका म्हणे ऐसे अर्थ ज्याचे म्हणी, त्याची चक्रपाणी वाट पाहे. चक्रपाणी याचा अर्थ ज्याच्या हातामध्ये चक्र आहे तो भगवान पांडुरंग परमात्मा विठेवर उभा राहून आपली वाट पाहतो. वाट पाहतो याचा अर्थ असा होतो की तो पांडुरंग परमात्मा आपल्यावर कडेवर घेतो.
साधू संत कडेवर घेतात, परमात्मा मात्र खांद्यावर घेतो. नवे नवे पांडुरंग परमात्म्याच्या माथ्यावर जर बारकाईनं पाहिलं तर जे जे भक्त म्हणून पंढरपूरमध्ये आलेले आहेत, भगवान शिवजी गेले, शिवजींना पांडुरंग परमात्म्याने उचवलं आणि आपल्या शिरावर धारण केलं. संत कडेवर घेतात, भगवान परमात्मा खांद्यावर घेतात, नवे नवे डोक्यावर घेऊन पांडुरंग परमात्मा नाचतात. म्हणून असा चक्रपाणी पांडुरंग परमात्मा भक्तांची वाट पाहतो. म्हणून तुकोबाराय म्हणतात, जावे पंढरीसी आवडे मनासी, कधी एकादशी आषाढी. हे या ठिकाणी चिंतनाला मी पूर्णविराम देतो. आजच्या या उपलब्ध वेळेमध्ये झालेल्या कीर्तनासाठी आमचे महादेव तात्या निंबाळकर उभयता उपस्थित झालेले आहेत. आज ज्यांची संत पंगत आहे ते बीबी येथील तरुण तडफदार असे अमोल महादेवराव बोबडे यांच्या कुटुंबियाच्या वतीने दिलेली आहे. त्यांचे काका अरविंद गोडसे, अमोल बोबडेंच्या मातोश्री सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. सर्व वारकरी या ठिकाणी आनंदात आहेत. मी सांगितलं की ही एक परीक्षा असते. आळंदीपासून इथपर्यंत येताना किंवा आपल्या बीबी गावापासून आळंदीपर्यंत जाताना या वारकऱ्यांनी पाऊस पाणी याचा जो प्रतिकार केला, त्याला तोंड दिलं. हे तोंड देत असताना जर सर्वसाधारण जीव असता तर वैतागून गेला असता, परंतु ते आपल्या दिंडीचं वैशिष्ट्य असं आहे, बीबीतनं पुंडलिका वर्ध झाली की लगेच इकडे रूप पाहता लोचने अभंग सुरू करायचा आणि आळंदीमध्ये शिडी लावून उतरायचं तेव्हा भैरवीला पूर्णविराम द्यायचा. दुःख व्हायला आणि पाय दुखायला वेळच राहत नाही. हा, वेळ कुठे दुखायला, पाय दुखायला आणि तहान लागायला, सारखं अभंगन भजन चालूच आहे. म्हणजे दुखायला पाहिजे होतं ते नंतर कळतं, आपला पाय दुखायला पाहिजे होता पण कसं दुखला नाही, कारण दुखण्यासाठी आपण वेळच ठेवला नाही. म्हणून साधू संतांच्या संगतीमध्ये होतं. इतका चांगला आनंद आपण या वारीमध्ये अनुभवतोय. पांडुरंग परमात्म्याला सर्व दिंडीच्या वतीने मी प्रार्थना करतो की गेली 3 वर्ष आमच्या सर्व वारकऱ्यांना अगदी कडेवर खांद्यावर घेऊन तुम्ही पंढरपूर पोहोचला. माऊली ज्ञानोबारायांना प्रार्थना करतो की आळंदीपासून पंढरपूरचा प्रवास आमचा सुखाचा केला. याही वर्षी आमच्या सर्व वारकऱ्यांना, आपल्या दिंडीतीलच नाही अखंड विश्वातील वारकरी या माऊलीच्या सोहळ्यामध्ये, या सर्व वारकऱ्यांना सुखरूप पंढरपुरामध्ये घेऊन जावं. पंढरपुरामध्ये गेल्यानंतर पुन्हा आपल्या घरापर्यंत सुखरूप पाठवावं, का तर पुढच्या वर्षी पुन्हा वारीला त्यांना बोलवायचंय म्हणून. म्हणून पांडुरंग परमात्म्याचं आपण या ठिकाणी भजन केलेले, संतांचं भजन केलेले. या ठिकाणी आपल्या ज्या काही दिंडीच्या शिस्त आहेत या ठिकाणी राहिले त्या ठिकाणी अस्वच्छता न करणं, असे जे काही थोडेफार नियम आपले आहेत ते नियम पाळणं. उद्या सकाळी आपण 4ला उठणार आहोत. स्नान केल्यानंतर आपण 5 वाजता गाडीमध्ये आपला बिछाना टाकणार आहोत आणि वाटचाल करीत असताना सासवडच्या पुढे गेल्यानंतर जिथं माऊलींचा विसावा आहे त्या ठिकाणी आपला अल्पोपार होणार आहे.
आपले दयानंद शिंदेचे गावचे भगिनी या ठिकाणी दिलेले, ते आपल्याला अल्पोपहाराची व्यवस्था करणार आहेत. आणि तदनंतर आपली न्याहारी जी आहे ते जगदंब हॉटेल आपल्या बाजूनच आहे. जगदंब हॉटेलमध्ये आपली दुपारच्या जेवणाची व्यवस्था आहे. उद्याची संत पंगत आपल्या बीबी गावचे एक प्रतिष्ठित असे आदर्श शिक्षक प्रशांत रावसाहेब बोबडे यांनी दिलेली आहे, त्यांना मी दिंडीच्या वतीने धन्यवाद देतो आहे. तर दिंडी सोडून कुणीही चालू नका, झेंड्याच्या पुढे कुणी जाऊ नका. तुम्हाला जर बाहेर जाऊन यायचं असेल किंवा आपल्याला दिंडीतून एका बाजून दुसऱ्या बाजूला जायचं असेल तर दिंडीतून बीबीच्या वारकऱ्याला कधी मध्ये घुसायचं नाही. दिंडीचा नियम आहे, तुम्हाला या बाजून पलीकडे जायचं असेल तर पहिली दिंडी संपते आणि दुसऱ्या दिंडीचे झेंडे येतात, त्या झेंड्याच्या पुढून जायचं. तिथं नियम आहे, तिथून कुणीही जाऊ शकतं, किती वेळ जाऊ शकतं, पण मधून आदून जायचं नाही. मधून जर तुम्ही तिरकत चालला तर वारकरी तोंडावर पडला म्हणून समजायचं. म्हणून झेंडेवाला माहित आहे की माझ्या पुढून जर वारकरी आता आड जात असेल त्याला जाण्याला वाट द्यावी लागते, हा नियम आहे. बाहेर जाऊन आल्यानंतर तुळस घेणाऱ्यांनी, पताका घेणाऱ्यांनी सुचिरूप व्हायचं, पाणी पायावर घ्यायचं, चूळ भरायची आणि नंतरच पताका, विना, झेंडे जे काय असेल ते घ्यायचं. म्हणजे या वारीच्या मार्गामध्ये आपण सुचिरूप राहिलं पाहिजे. या वारीमध्ये आपले सगळे लोक निर्व्यसनी आहेत, पण तरी सुद्धा कोणाला तंबाखूसारखं छोटं व्यसन असतं, तर ते छोटं नाही बरं का, ते दिसायला छोटं आहे तर ते फार मोठं आहे. तर या वारीमध्ये ते आपण कमी करायचे. जर तुम्हाला गावाला गेल्यानंतर कोणी विचारलं तुम्हाला वारीचा काय फायदा झाला, तुम्ही अभिमानाने सांगितलं पाहिजे या वारीमध्ये जाऊन माझे तंबाखू सुटली, बस, बाकी मला काय कळायला नाही, मी निर्व्यसनी झालो. ही वारी आपल्या आरोग्याची पण आहे. या हरिपाठामध्ये वारीमध्ये आपण जे काय गायनाची उडी, गायन करतो, नाची करतो, उड्या मारतो, हे आपल्या आरोग्यासाठी महत्वाचं आहे. जशी गाडी आपण 3 महिन्यातून एकदा सर्व्हिसिंग करतो, ऑइल बदलतो, बल्ब कुठे गेला असेल तर बल्ब टाकून घेतो, गाडी सुस्थितीत ठेवतो, तशी ही सुद्धा भगवान परमात्म्याने दिलेली गाडी आहे. ही गाडी आपल्याला पंढरपुरापर्यंत घेऊन जायची आहे, मोक्षापर्यंत घेऊन जायची आहे. पण हे जात असताना कुठं ऑइल संपलंय, कुठं पेट्रोल संपलंय, आणि हे तंदुरुस्त राहण्यासाठी सर्व्हिसिंग करण्यासाठी आपल्याला दिलेला हा काळ आहे. इथं आल्यानंतर पुन्हा वर्षभर आजारी पडायचं नाही. सगळ्या पद्धतीचं सर्व्हिसिंग या वारीमध्ये होतं, मानसिक होतं, शारीरिक होतं, आणि बऱ्याच वेळा आपल्या पैशाची सुद्धा बचत झालेली असते. इथं आल्यानंतर खर्च नाही, इथं आल्यानंतर खर्च नाही. इथं आलेले वारकरी आमच्या गाडीना भिशीपुरता पैसे घेऊन आले तर जाताना आहे असे सुखरूप जातात, पण घरी गेल्यानंतर ते तेवढ्या कालावधीमध्ये विना खर्चाचे राहू शकत नाहीत, कारण आपल्या दिंडीसाठी भोजनाची व्यवस्था अनेक दानशूर व्यक्तींनी केलेली आहे. म्हणून त्यांचं या ठिकाणी मी ऋण व्यक्त करतो आणि कीर्तनाला पूर्ण विराम देतो. विठ्ठल जय जय विठ्ठल, ओ विठ्ठल जय जय विठ्ठल.
विठ्ठल जय जय. आरतीची व्यवस्था करा. विठ्ठल जय जय विठ्ठल, विठ्ठल जय जय विठ्ठल, विठ्ठल जय जय विठ्ठल. आ बोलिले कोरे वेडी वाक करा क्षमा अपराध महाराज तुम्ही. बाबा आरती तिथे घ्यायची आपल्या पताकाच्या शेजारी, पताका तुळस आहे. एक मिनिट. आरतीची व्यवस्था होते. आजची आरती आजची संत पंगत ज्यांच्याकडे आहे ते श्री अमोल महादेव बोबडे यांच्या वतीनं अरविंद गोडसे हे आरतीसाठी उपलब्ध आहेत. त्यांनी आरतीसाठी पुढे जायचं आहे. नामा म्हणे तया असावे कल्याण जया मुकुनिदान पांडुरंग. कल्पनेची बाधा नौकवणे काळी संत मंडळी सुखी असो. ढल रुक्माई टोबा रुक्माई ढल रुक्माई मागणे ते तुझं प्रती आहे. या संताची मदती अनकन तुका म्हणे आता उदार तोय मदती पाय संतांची. या संताची मदती अनेकन काय ज्ञानदेव तुकाराम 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 पुंडलिक
ज्ञानदेव
ती बत्ती लागेल बघा.
माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम.